sangli लोकसभेची जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसला मिळू नये यासाठी काही जण कार्यरत आहेत, ते सर्वांना ज्ञात आहे. चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला असला तरी अद्याप जागा वाटप झालेली नाही. काँग्रेसलाच ही जागा मिळेल आणि मिळाली नाही तर जिल्ह्यातील सर्व नेते एक कार्यकर्ते एकत्रित बसून निर्णय घेऊ, असा इशारा काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी बोलताना दिलाय. दुष्काळी प्रश्नांवर काँग्रेस पक्षाच्या वतीने jilhadhikari कार्यालयावर मोर्चानंतर आमदार कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कदम म्हणाले, लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला चांगलं वातावरण आहे. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही सर्व नेत्यांकडे आग्रह धरत आहे, पण सांगलीची जागा काँग्रेसला मिळू नये म्हणून काही लोक प्रयत्न करतायत, पण आम्ही उमेदवार ठरवलाय. काँग्रेसच्या नेत्यांना देखील बोललोय. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देखील जागा काँग्रेसलाच राहील असा शब्द दिलाय. जागेबाबत अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. महाविकास आघाडी जागा वाटपाचा निर्णय अजून प्रलंबित असल्याचं त्यांनी सांगितलंय. sangli लोकसभेची जागा काँग्रेसला सोडली नाही तर दोन हजार नऊमध्ये जतमध्ये काँग्रेस विसर्जित करून विरोधी पक्षाचं काम करण्याचा पॅटर्न राबवला गेला, तोच पॅटर्न पुन्हा sangli लोकसभेत राबवला जाईल असा इशारा आमदार विक्रमसिंग सावंत यांनी दिलाय. याबाबत आमदार कदम म्हणाले, ते विक्रम सावंत यांचं वैयक्तिक मत असेल. sangli लोकसभेची जागा काँग्रेसलाच मिळेल असा आमचा विश्वास आहे. मात्र त्यामध्ये काही बदल झाला तर काँग्रेसचे जिल्ह्यातील सर्व नेते कार्यकर्ते एकत्रित बसून निर्णय घेतील असंही ते म्हणाले. डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात अधिकृत प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केलं. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचं स्वागत केलं आणि sangli लोकसभेची उमेदवारी चंद्रहार पाटील यांना जाहीर करून टाकली आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी यावेळी चंद्रहार पाटील यांची sangli लोकसभा संघटकपदी नियुक्ती करत अशी घोषणाही केली आहे. यावेळी चंद्रहार पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी अब की बार चंद्रहार अशा घोषणांनी मातोश्रीचा परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, माझी छाती अभिमानाने फुलून आली आहे. आपल्याला एक हा मर्द दिल्लीत पाठवायचा आहे. मी सांगलीत येणार असून महाराष्ट्रातील गद्दारांना आडवं करायचं आहे. सांगलीत मी प्रचाराला येईन, सोबतच विजयी सभेला सुद्धा येईन. चंद्रहारजी तुम्ही पुढे चला, मी तुमच्या मागे आहे. तसेच संजय राऊत यांनी कुस्ती क्षेत्रातील सचिन तेंडुलकर शिवसेनेत येत आहेत असं म्हणत चंद्रहार पाटील यांचं कौतुक केलंय. दुष्काळी भागातील शेतकरी पाण्यासाठी टाहो फोडत असताना पक्ष फोडण्यात व्यस्त असणाऱ्या सरकारला त्याचं काही देणं घेणं नाही. कोयना धरणातील पाण्याचं राजकारण करून शेतकऱ्यांची कोंडी केली जाते. काँग्रेस त्याविरोधात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी आहे. आता कोयनेतील पाणी अडवाल तर तुम्हाला जिल्ह्यात फिरू देणार नाही, असा गंभीर इशारा काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांचं नाव न घेता दिलाय. दुष्काळाच्या प्रश्नावर शहर व jilha काँग्रेसतर्फे jilhadhikari कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी श्री कदम बोलत होते. येथील विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून निघालेल्या मोर्चात आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि शेतकरी सहभागी झाले.
jilhadhikari कार्यालयासमोर मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. तळपत्या उन्हात काँग्रेस नेत्यांनी राज्य सरकार आणि प्रशासनावर हल्लाबोल केलाय. विश्वजित कदम म्हणाले, जिल्ह्यात पाणी, चारा टंचाई जाणवू लागले. वसंतदादा पाटील, पतंगराव कदम, आर आर आबांनी दुष्काळात कधीच पक्षपात केला नाही. टंचाईतून पाणी दिलं. आत्ताच्या सरकारची मात्र शेतकऱ्यांप्रती संवेदना नाही. गेले पाच महिने मी सरकारला सतर्कतेचा इशारा देतोय, पण सरकार पक्ष फोडाफोडीत गुंतलंय. जे अनैतिक मार्गाने सरकार स्थापन झालंय त्यातील लोकांची चापलुसी करण्यात सगळे व्यस्त आहेत. ग्रामीण प्रश्न, पाण्याचे प्रश्न, शेतीचे प्रश्नाचं कोणालाही पडलं नाही. कोयनेच्या पाण्यासंदर्भात बैठक झाली, त्यात पंचवीस मिनिटे साताऱ्यावर चर्चा आणि पाच मिनिटे सांगलीवर. ही मंडळी मस्तवाल झाली आहेत. त्यांचा चुकीचा हेतू साध्य करू पाहतायत. इंग्रजांच्या हुकुमशाही विरुद्ध स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला, तसाच लढा आता आपणास या हुकुमशाही विरोधात द्यायचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भाजपचे पालकमंत्री, खासदार, आमदार पाण्यासाठी राजकारण करतायत. शेतकरी पाणी सोडा म्हणून गेले की पालकमंत्री खासदारांना भेटल्याशिवाय पाणी सोडणार नाही असं अधिकारी सांगतायत. शेतकरी, सांगलीतील नागरिक पाण्यासाठी टाहो फोडत आहेत, मात्र सरकार लक्ष देत नाही. पाण्याचं राजकारण करणाऱ्यांना देव माफ करणार नाही. भाजपच्या नेत्यांना शेतकऱ्यांचा शाप लागेल. खासदार फक्त मालमत्ता वाढवण्यात व्यक्त असल्याची टीका काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी केली आहे. जिल्ह्यातील पाणी टंचाई, दुष्काळी प्रश्नावर काँग्रेसने jilhadhikari कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी ते बोलत होते. पुढे विशाल पाटील म्हणाले, जिल्ह्यातील तासगाव, कवठेमहांकाळ, जत आणि आटपाडी तालुक्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे दुष्काळी भागातील शेतकरी पाण्यासाठी टाहो फोडत असताना दुसरीकडे सांगलीकरांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. चोहोबाजूनी टीका झाल्यानंतर खासदारांनी राजीनामा देण्याची पोकळ घोषणा केली, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यामुळे सांगलीला पाणी देण्यासाठी सत्ताधारी अपयशी ठरलेत. त्यांना जनताच आता धडा शिकवेल असा इशारा विशाल पाटील यांनी दिलाय. कोरोना काळामध्ये रुग्णांना वाचवण्यासाठी आरोग्य खात्याचे लाख मोलाचं योगदान आहे. आज केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने पाच लाखांच्या आतील सर्व उपचार मोफत होत आहेत. कडेगाव येथे लवकरच एकशे पन्नास बेडचं हॉस्पिटल आपण उभारणार असून मतदारसंघातील एकही रुग्ण उपचारापासून वंचित राहू देणार नसल्याचे प्रतिपादन sangli jilha परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी केले. ते कडेगाव या ठिकाणी लोकनेते आमदार स्वर्गीय संपतराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत जिल्हास्तरीय आरोग्य शिब महाशिबिरामध्ये बोलत होते. यावेळी विश्वतेज देशमुख, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्षा नाजनीन पटेल, jilha शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम, प्रांताधिकारी रणजित भोसले, jilha आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद पारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा चौगुले, राजाराम गरुड प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर विक्रमसिंग कदम म्हणाले की jilha परिषद अध्यक्ष असताना भाऊंनी ज्या त्या भागातील लोकप्रतिनिधींच्या नावे आरोग्य शिबिरे घेण्यास सुरुवात केली. लोकांच्या आरोग्यासाठी खूप मोठी तळमळ संग्राम भाऊंना असल्यामुळे त्यांनी हे आरोग्य शिबिर भरवण्याचं खूप मोठं योगदान या क्षेत्रात दिले. अपघाती निधन झालेल्या आशा सेविका सुषमा डोंगरे यांना आदरांजली वाहण्यात आली. पंच्याऐंशी क्षय रुग्णांना संग्राम देशमुख यांनी पूर्ण बरे होईपर्यंत दत्तक घेतलंय.
शिरोळ शहरात येत्या दोन दिवसात एक दिवस आड पाणी पुरवठा सुरू झाला नाही तर नगर परिषदेला गुरुवारी टाळे ठोकू असा इशारा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पालिकेचे प्रशासक निशिकांत प्रचंडराव यांना दिलाय. शिरोळ शहरात पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. नागरिकांनी काढलेल्या घागर मोर्चावेळी नगर परिषदेने आठ दिवसात एक दिवस आड पाणीपुरवठा करण्याचं आश्वासन दिलं होतं. आजही तीन दिवसाआड पाणी दिलं जाते. मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी आणि महिलांनी भेट घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्याविषयी विचारणा केली. पाणीपुरवठा सुरळीत होण्याच्या दृष्टीने गतीने कामकाज व्हायला पाहिजे, ते होताना दिसत नसून दोन दिवसात एक दिवस आड पाणी न दिल्यास नगर परिषदेला टाळे ठोकू असा इशारा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिलाय. नागरिकांनी आपल्या चावीला पाणी येत नसल्यास गुरुवारी सकाळी नगर परिषदेत उपस्थित राहावं असं आवाहनही चुडमुंगे यांनी केलं. यावेळी महेश जाधव, कृष्णा गावडे, एकनाथ माने यांच्यासह महिला उपस्थित होत्या. जिल्ह्यातील फक्त तीनच गावातील पाणी दूषित असल्याचा अहवाल जिल्हा परिषदेला प्रयोगशाळेकडून प्राप्त झालाय. कडेगाव तालुक्यातील अपशिंग, कडेपूर आणि सोहोली अशी पाणी दूषित असलेल्या गावांची नावे आहेत. पाणी शुद्धीकरणानंतरच पिण्यास वापरण्याच्या सूचना संबंधित गावांना देण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाच्या वतीने प्रत्येक महिन्याला जिल्ह्यातील गावातील पाण्याची गुणवत्ता तपासली जाते. यासाठी पाणी ठिकाणाचे नमुने घेऊन शासकीय प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवले जातात. गेल्या महिन्यामध्ये जिल्ह्यातील आठशे एकोणऐंशी गावातील नमुने तपासणीसाठी पाठवले होते. त्यापैकी फक्त कडेगाव तालुक्यातील अपशिंगे, कडेपूर आणि सोहोली या तीन गावातील पाणी दूषित असल्याचा अहवाल जिल्हा परिषदेला प्राप्त झालाय. या गावांना पाणी शुद्धीकरण करूनच पिण्यास वापरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. sangli आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केलेल्या आणि विनापरवाना शहरात फिरणाऱ्या तिघा गुन्हेगारांना sangli शहर पोलिसांनी विविध परिसरातून जेरबंद केलंय. शनिवारी रात्री पोलीस कर्मचारी योगेश सटाले हे पेट्रोलिंग करत असताना संशयित अभिषेक दीपक कुंटे हा sangli आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून तडीपार केलं असतानाही कर्नाळ रोडवरील झेंडा चौक येथे संशयितरित्या थांबलेला दिसला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने पूर्व परवानगी घेतली नसल्याचं निष्पन्न झालं. यानंतर त्याला ताब्यात घेत कारवाई करण्यात आली. पोलीस कर्मचारी सुमित सूर्यवंशी हे डॉक्टर वसंतराव दादा पाटील समाधीस्थळी पेट्रोलिंग करत होते. यावेळी sangli आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केलेला करण ओगानिया हा रविवारी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास फिरताना दिसला. यावेळी त्याच्याकडे कोणतीही पूर्व परवानगी नसल्याचं निष्पन्न झालं. यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात आली. sangli आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केलेला गुन्हेगार समीर रमजान नदाफ यास पोलिसांनी ताब्यात घेतलं. ही कारवाई रात्री बाराच्या सुमारास केली. याबाबत पोलीस कर्मचारी सोमनाथ पतंगे यांनी फिर्याद दिली. समीर नदाफ हा तडीपार गुन्हेगार प्रशासकीय परवानगी न घेता शंभर फुटी रस्त्यावर थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्यास ताब्यात घेतलंय.